विष्णुमय जग, विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. ऐका जे तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. ऐका जे तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख जीव भोग पावे. ऐका जी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा दुसरे चरण दुसरे चरण संतान, दुसरे चरण संतान.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. गुरु गोविंद दोऊ खडे, का केला गोपाय, बलहारी गुरु आपने गोविंद दियो बताय. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मस्तक माझा पायावरी.
मस्तक हे पायावरी,
वा, यांच्यासाठी एकदा वा. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, कराल तेही त सत्य करा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी विश्वरत्न drbabasahebambedkar यांच्या जयंतीच्या निमित्तानं खरं तर ही घटना म्हणजे भारतवर्षाला एक दीपस्तंभ आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती तेही वारकरी संप्रदायातले कीर्तन होऊन साजरी करणं ही एक क्रांतिकारी घटना आहे. विठ्ठला विठ्ठला. या सर्व गोष्टीचे संकल्पक आणि क्रांतिकारी व्यक्तिमत्व शरद नाना यांच्या माध्यमातून, यांच्या संकल्पनेतून माझे मार्गदर्शक हरिभक्त परायण संविधानावर ज्यांचं रात्री सुंदर असं कीर्तन झालं ते श्यामसुंदर महाराज यांच्या माध्यमातून माझ्याकडे ही आलेली दुसऱ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा. विठ्ठल विठ्ठल. drbabasahebambedkar आणि वारकरी संप्रदाय यांचं काय नातं आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे एक पत्रकार होते, माहिती पाहिजे तुम्हाला. त्यांनी एक पत्र काढलेले, वर्तमानपत्र, पेपर, त्याचं नाव होतं मूकनायक. मूकनायक. आता हा मूकनायक शब्द आला कुठून?
जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथेतून आलेला हा शब्द आहे. तुम्ही म्हणता कुठं आहे हा शब्द? तुकोबारायाचा एक अभंग आहे. काय करू आता धरून या भीड, निशंक हे तोंड वाजविले, नाही जगी कुणी मुकियांचा जाण. या जगामध्ये मुक्यांना कुणी नाही रे देवा, म्हणून मी माझं सार्थक लाजून नव्हे हित. या ठिकाणी जर लाजलो मी बोलायला देवा तर कल्याण होणार नाही या मुख्या जीवांचं. यांना कोण आहे? मुक्यांचा नायक मूकनायक हा शब्द आला जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगावरून. विठ्ठल विठ्ठल. मूकनायक वृत्तपत्र जेवढे तुम्ही अंक उपलब्ध आहेत ऑनलाईन टाका आणि बघा, त्याच्या सुरुवातीला एक तर तुकोबारायाचा अभंग आहे किंवा ज्ञानेश्वर महाराजांची ओवी आहे. drbabasahebambedkar यांना विचारण्यात आलं की बाबासाहेब दयेचा अर्थ काय, दया म्हणजे काय? ते म्हणतात दया म्हणजे प्रत्येकाला माफ करणं. ही दया मला मान्य नाही, मला दया मान्य आहे जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांची दया. कोणती?
दया तिचे नाव भूताचे पालना, हो दया तिचे नाव, भूताचे पालन, दया तिचे नाव भूताचे पालन. अनेक निर्दळाना कंठ गाजे, अनेक निर्दळाना कंठ
कंटकाचे अनेक निर्दळाना कंटका.